बोगस गुंठेवारी करणाऱ्यावर कारवाई, बोगस गुंठेवारी करून दस्तावर कारवाई, मुनीर कुरेशीवर कारवाई, सलीम मोसादवर कारवाई. आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या. बोगस गुंठेवारी करणाऱ्याच्या शिस्त गुन्हा दाखल, बोगस गुंठेवारी करणाऱ्या फौजदारीचे गुन्हे दाखल. आज आमच्या बहुजन विकास अभियानच्या वतीने, आमचे सर्व सहकारी महिला पदाधिकारी यांच्या वतीने आज या ठिकाणी आमचे मानसिंग पवार आणि आमचे पदाधिकारी अमर उपोषण करणार आहेत. त्या अगोदर आम्ही आक्रोश मोर्चा करून शासनाला जाहीर करावा म्हणून आक्रोश सत्याग्रह लक्षणित केलाय. आमची मागणी आहे की एकोणीस बोगस गुंठेवारी करून दस्त नोंदवले गेले त्या दोषीवर तात्काळ कारवाई करा. अनेक दिवसापासून निवेदन देऊन देखील नगरपालिका कारवाई करत नाही, उपजिल्हाधिकारी साहेब करत नाहीत, तहसीलदार करत नाहीत, म्हणून दोषीवर कारवाई करा ही मागणी सातत्याने घेऊन आम्ही अनेक दिवस मागणी करत आहोत. आज आम्ही हा आक्रोश सत्याग्रह करून शासनाला सांगत आहोत की दोषी नगरपालिकेची फसवणूक करून, शासनाची फसवणूक करून एकोणीस दस्त्यांनी बोगस गुंठेवारी नोंदवले आहेत आणि एकोणीस दस्त होत असताना यांच्या नियमानुसार फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि आता पण फौजदार असे प्रकार किती केले? मुनीर कुरेशी मुनीर कुरेशी आणि स- सलीम वस्ताद नगरपालिका तत्कालीन कर्मचारी यांच्या संदर्भात सर्व काही झालेलं आहे. आजपर्यंत त्यांनी असे गुन्हे किती केलेत, सर्वांची कारवाई झाली पाहिजे आणि तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत. ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. तर तात्काळ गुन्हे दाखल झाले, आमचं अमर उपोषण आहे, विविध आंदोलन आहेत. जोपर्यंत याच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियानचं आंदोलन कदापि मागे राहणार नाही, हटणार नाही. यांच्या पैशासमोर आम्ही कधी भिणार नाही, यांच्या पैशाला भीक घालणार नाही, यांच्या धमकीला भीक घालणार नाही, यांच्या दादागिरीला आम्ही भीक घालणार नाही. मुनीर कुरेशी आणि सलीम असतात त्यांच्या आजपर्यंत सर्व गैरकारभाराची चौकशी होईपर्यंत बहुजन विकास अभियानचं आंदोलन सातत्याने चालू आहे सांगितलं. जय.